ना मग नातू.
वा वा धंदे.
पण असं काही नाही ना.
बोलणाऱ्याच्या तोंडावर चांगले दगड पडले पाहिजे.
पण मला एवढं
कमेंट केलं मग.
असं नको बोलू आई, काय आहे, सगळ्यांना बोलायचा अधिकार असतो ग.
ए आई, मला एवढं कळतं का मुलगाच काही सगळं काही नाहीये.
ठीक आहे आपलं. अगं ठीक आहे, सगळं खरं आहे तुझं बाबा, पण असं बोलणं योग्य नाहीये. परत आता तुम्ही बघा आता, तेवढा मला आनंद झालेला आहे. मी माझ्या हिशोबानं किती मस्त बोललो होतो की बाबा पेढे दाखवले, हे दाखवलं, ते जे ते तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये. आणि त्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा माझ्या चेहऱ्यावरची हसी खुशी, आमच्या घरामध्ये किती खुशीचं वातावरण
किती
किती हसत होतो.
होतं की तुम्ही व्हिडिओ सध्या टाकू नका बाबा, असं तसं हे ते. त्याचं त्याला प्लॅनिंग वगैरे केली असेल, त्याला कसे व्हिडिओ सगळ्यांना दाखवायचे वगैरे जे काय असेल ते त्यांना हिशोबाने केलं होतं. ओके बाळा ओके, त्यांनी त्याच्या हिशोबाने केलं होतं. ठीक आहे, इथपर्यंत सगळं होतं. कालच्या दिवशी म्हणजे हा जो ड्रेस दिसतोय मी काल व्हिडिओ टाकला होता. तुमच्या सगळ्यांना एक सांगायचं आहे की मला नाही का असं म्हणजे जगामध्ये कोणालाही मुलं होतात ना, मुलं म्हणतो मुलगा, तर तेव्हा मला खूप वाईट वाटतं आणि तेव्हा मी मनातून नाही का बददुआ देत असतो की, आणि तोंड पाडलेलं असतं माझं की बाबा याला कशामुळे मुलगा झाला, मला दोन मुली आहे तर ऑब्व्हियसली त्यांना पण मुलगीच व्हायला पाहिजे, किंवा काही असतं ज्यामुळं मला खूप काही बोललं जातं, जिथं माझा संबंध नाही तिथं देखील माझ्या नावाचा उल्लेख केला जातो आणि माझ्या बायकोचा किंवा रामाचा किंवा रोहिणीचा किंवा ताईचा.
आणि तोंड पडल्यावानी असते. मुलगीच व्हायला पाहिजे होती.
ठीक आहे, आता हां इथं बस, इथं बस.
हे सगळे आमच्या फॅमिलीचा उल्लेख केला जाते.
आता मी तुम्हाला रियालिटी सांगणार आहे, तर ती रियालिटी ऐकायची असेल तर प्लीज थोडा स्किप करू नका व्हिडिओ, जे रियालिटी आहे ती सांगतो. आणि त्याआधी ही माझी गोंडस बाळ एक, जी झाल्यानंतर माझ्या घरी खरंच लक्ष्मी आली होती. आणि मुलगा मुलगी हे मी समान मानतो, म्हणजे असं तुम्हाला सांगतो की मुलगा मुलगी असं काही नसतं. एवढं तुम्ही विचार करताय ना, जेवढी तुमची सोच छोटी आहे ना, थांब बेटा, जेवढी तुमची सोच छोटी आहे ना तेवढेच तुमचं मनानं छोटे आणि तेवढेच तुम्ही छोटे लोक आहात. कळालं का? कारण की हा विचार त्याच लोकांच्या मनात येतो ज्यांची सोच एकदम छोटी असते, ज्यांना कळत नाही काय बोलावं, भान नसतं काय करायचं काय नाही. आणि राहिला प्रश्न विजूभाऊचा, विजूभाऊला मुलगा झाला त्या दिवशी मी पेढे वगैरे वाटले, तो व्हिडिओ मी दुसऱ्या दिवशी टाकला. ते तुम्हाला ऑब्व्हियसली कळायला असेल की दुसऱ्या दिवशी व्हिडिओ आलेला आहे, म्हणजे उलटा पलटा झालेला आहे व्हिडिओचा. ज्या दिवशी डिलिव्हरी झाली त्या दिवशी व्हिडिओ आला नाही, कारण की विजूभाऊजी तिकडून तसं बोललं होतं की तुम्ही व्हिडिओ सध्या टाकू नका बाबा, असं तसं हे ते. त्याचं त्याला प्लॅनिंग वगैरे केली असेल, त्याला कसे व्हिडिओ सगळ्यांना दाखवायचे वगैरे जे काय असेल ते त्यांना हिशोबाने केलं होतं. ओके बाळा ओके, त्यांनी त्याच्या हिशोबाने केलं होतं. ठीक आहे, इथपर्यंत सगळं होतं. कालच्या दिवशी म्हणजे हा जो ड्रेस दिसतोय मी काल व्हिडिओ टाकला होता. कालच्या दिवशी मी म्हणजे संडेलाच हा व्हिडिओ शूट करतोय, कारण की संडे दिवशी भाऊची व्हिडिओ आला की त्यांना म्हणजे काही संबंध नाही, काय नाही, काय नाही. टायटल असे टाकलेत की म्हणजे जिथून लोक असे खवळून उठतील, रामवर, ओमवर, परत मनीषावर खवळून उठतील लोक की बाबा जे पाहिजे तेच झालं. तर काही जणांचे तोंड पडले, आमचे कशाला तोंड पडतील बाबा.
बरं ठीक आहे, मी याच्यावर स्पष्टीकरण देतोय.
आमचे तोंड पडले असते आम्ही चार बार फोनच लावला नसता.
आम्ही हॅपी आहे, आमचा विषयच नाही काही. आणि आम्हाला असं कुठं लिहिलेलं आहे का की मुलगाच पाहिजे किंवा मुलगीच पाहिजे? ठीक आहे, आमच्या आईची अपेक्षा आहे किंवा आमच्या आजीची अपेक्षा आहे मुलाची, ठीक आहे, रामभाऊ बाकी रामभाऊ होईल मुलगा अशी अपेक्षा ठेवूया. शेवटी त्यांचं नशीब असलं. आणि मुलगी कुठं कमी पडतीये? मेन म्हणजे आम्ही एवढे भाग्यवान आहोत की आम्हाला 3 मुलीचे कन्यादान करायला भेटणार आहे. कन्यादान हे प्रत्येकाच्या नशिबी नसतं मित्रांनो. आजही तुम्हाला सांगतो, जर की तुम्ही मुलाला एवढं प्रायोरिटी देत असाल तर एखादं जर की कपल असेल ना, त्याच्या घरी मुलगी नाहीच यायची, लक्ष्मी नाहीच यायची, त्याला 5-6 मुलं देखील होतील. आमच्याकडे काही उदाहरण झालेले आहेत. आता विजू भाऊच्याच घरी घ्या, किती मुलं आहेत, त्याला चुलत भाऊ किती तुम्ही बघा, त्याला बहीण किती आहे ते बघा. आता विजू भाऊचं म्हणायला गेलं तर त्याला ते चौघं भाऊ आहेत, त्यांना बहीण नाही आहे.
हा,
परत माझी आत्या जी आहे त्यांना अजून 3 देर आहेत, त्यांना पण मुली नाही, त्यांना पण सगळ्यांना 2-2 3-3 मुलं, त्यांना मुली नाही.
त्यांना तीन तीन दोन दोन मुलं आहे,
फक्त एकच मुलगी आहे जी तुम्हाला त्याची व्हिडिओ दिसत तो ताई ताई करतो, सुवर्णाताई, ती एकच मुलगी आहे.
फक्त एक मुलगी आहे.
थांब बेटा, कसं असतं ना, जे नशिबात असतं तेच होत असतं. मला याच्या उपर जास्त काही बोलायचं नाही आणि माझं तोंड पडण्याचं कारणच नाही आहे. मी माझे एकदम व्यवस्थित चालू आहे. विजू भाऊचा राहिला विषय, तर त्यांना असं टायटल का टाकला तिथंच मला खंत वाटते. माझा आत्याविषयी काही नाही आहे किंवा राधिका वहिनीविषयी काही नाही आहे. तो विजू भाऊ काय करतो एक हटकून असं नाही का बोट लावून पळतो, तुम्हाला माहिती आहे, मग मला ते आवडत नाही त्या गोष्टी. मागच्या वेळेस जो पुण्याला आला होता तिथं पण तेच झालं, बघितलं असेल तुम्ही किती पांगलं ते झालं. आता कुठं रिलीज झालं त्यामध्ये पण आता हे असं बोट लावून पळणं मला नाही आवडत मित्रांनो.
परत आता बी तेच व्हायला मग.
तेच ना, सगळेजण म्हणते दुर्गाबाईचं तोंड पाहण्यासारखं आहे, दुर्गाबाईचं तोंड पाहण्यासारखं झालं म्हणजे त्यांना मुलगा झाला.
हा हा,
दुर्गाबाईचं तोंड पडलं.
हा,
पडलं पडलं, पडू द्या, पडलं तर, कारण मला नातू नाही म्हणून माझं तोंड पडलं.
ना मग नातू पण असं काही नाही ना.
वार वा धंदे, बोलणाऱ्याच्या तोंडावर चांगले दगड पडले पाहिजे.
पण मला एवढं
कमेंट केलं मग.
असं नको बोलू आई, काय आहे, सगळ्यांना बोलायचा अधिकार असतो ग.
आई, मला एवढं कळतं का मुलगाच काही सगळं काही नाहीये.
ठीक आहे आपलं,
या जगात मुलगाच आहे तर खरं.
अगं ठीक आहे सगळं खरं आहे तुझं बाबा, पण असं बोलणं योग्य नाहीये. परी बाजूला हट.
त्यांचं बोलणं योग्य आहे का?
अगं ते कमेंट्स करणार आहे, तुम्ही व्हिडिओज टाकताय म्हटलं तर ते तुम्हाला तिथं
नाही, असं बोलू नये ना, राग येते ना दुसऱ्या माणसाला.
हा ना, आपला विषय काहीच नव्हता. आम्ही दररोज व्हिडिओ कॉलवर वगैरे बोलणं चालू आहे विजू भाऊच्या मुलासोबत.
डिलिव्हरी होईपर्यंत मी बोलत होते, अजून बी कॉल चालू आहे आपले, आणि आम्हाला पाहायला बी जायचं होतं
मग तर तो विषय काय झालाय ते तुमच्यासोबत सांगतोय मी. आता विषय असा झालेला आहे की कोमलच्या मम्मीच झालेले ऑपरेशन, आपल्याला तिकडेही जायचंय आणि इकडेही जायचंय. आता त्या राधिका वहिनी 5 दिवस झाले, आता ते जाणार आहेत माहेरी. उद्या जाणार का जाणार आहे?
उद्या.
उद्या जाणार आहे त्या माहेरी. ठीक आहे, आपल्याला जायचंय कोमलच्या मम्मीला बघायला, कारण की त्यांचं ऑपरेशन झालं. तुम्हाला मी आधीच सांगितलं होतं की एकीकडून आपल्याला सुख आहे तर एकीकडून आपल्याला दुःख आहे. तर त्या हिशोबानं आपल्याला आता पहिले तिकडे जावं लागणार आहे, ऑपरेशन झालेलं आहे बघण्यासाठी.
आणि कारण कोमल तिकडे माहेरी जायला, मग आमचा जीव तिकडं अर्धा, अर्धा जीव इकडं.
हा ना, तर मग कुठेतरी आपल्याला मॅनेज करावंच लागेल ना. तर आम्ही असं थोडीच आहे की त्यांना जाणार नाहीये. आता 12व्या दिवशी जाऊ.
आत्या येणारे दादाला पाहायला आणि कोमलच्या मम्मीला पाहायला येणारे, म्हणून आपण थांबलो.
हां, आमची आत्या येणार आहे दादाला बघण्यासाठी. हे मी त्यांना व्हिडिओ सांगितलेले आहे, मग तिथं असं बोलायची गरजच नाही ना सगळ्या लोकांना. तर मी सगळ्या लोकांना अजूनही तेच म्हणेल की त्यामध्ये माझा कुठलाही हस्तक्षेप नाही आहे. जर काही तुम्ही तसे कमेंट्स करत असाल, विषय मी काही बोलणार नाही आहे, कारण की मला माझं तोंड खराब करून नाही घ्यायचं आहे. मी नाही का खूप स्पष्ट बोलणारा माणूस आहे. माझं बोलणं नाही का बऱ्याचशा लोकांना नाही का राग येतो किंवा माझं मी जे बोलतो ते पटत नाही, खूप काही कारण आहेत.
आवाज संपला.
मग मी लगेच तोंडावर दिसतो की हा बोलतो म्हणून, पण रिकामे आपल्याला पटतच नाही असं बोट लावून पळणं वगैरे.
कोणतं बंडल आणलं? साधं
विजूभाऊचं मला हे नाही पटलेलं आहे.
साधं
मला जिथं नाही पटत तिथं मी बोलत असतो की मला हे नाहीच पटलेलं आहे.
ते टेस्टर बारीक काय तर टाकला.
कळालं? ठीक आहे बाबा, तू तिथं जर काही सरळ सरळ टाकलं असतं की बाबा सगळ्यांना जे पाहिजे होतं तेच झालं, खूप छान झालं, ठीक आहे. सगळ्यांचे तोंड पडले, कशाला तोंड पडले, काय गरज आहे तोंड पडायची माझी?
असं टायटल टाकलं का?
हां, मग त्यांनाच तर माझं डोकं आऊट झालंय ना.
मग त्यानंच लोक कमेंट करायला मग आपल्याला.
आता वाजलेले 2, त्याचा व्हिडिओ 1:30 वाजता आला. मी आत्ता व्हिडिओ बघितला, रामभाऊची ते चर्चा चालू आहे, ताईचं पण ते चालू आहे.
सगळ्यांच्या मनासारखं झालं, लोकांची तोंड पडले असं टायटल टाकलं.
ताईचा विषय असा होता की विजूभाऊचं जे आहे ना, विजूभाऊचं,
कोणी तोंड लोकांचे पडले तर विचारायचं ना आपण, कोणी तोंड लोकांचे पडले?
हा ना, मी फोन पण लावतो त्याला, थांब जरा.
ते टाकलं
ते बारीक बारीक
तर ताई,
टायटल काय, सगळ्यांच्या मनासारखं झालं आणि लोकांचे तोंड पडले असं टायटल टाकलं.
बारीक
हा ना, मग तेच आहे ना, मग माझं पण तेच म्हणणं होतं
कसं काय
मग लोक बरोबर कमेंट करायचे, ते बरोबर कमेंट करायले ना.
ना. तर मग ताईचं पण तेच झालेलं आहे. विजूभाऊ नाही बोलले होते व्हिडिओ टाकायचा म्हणून ताईनं व्हिडिओ नाही टाकला.
आहे घरी
तिचा पण बिचारीचा संबंध नाही आहे, तिचा काही संबंध नाही,
कोण असं
दादा का
रामचा तर विषयच नाही आहे, माझा पण, माझं तर काहीच नाही आहे. मी तर जस्ट बाबा टाकला म्हणून टाकला व्हिडिओ, नाही तर मी पण टाकणार होतो. परत आता तुम्ही बघा आता, हां, तेवढा मला आनंद झालेला आहे. मी माझ्या हिशोबानं किती मस्त बोललो होतो की बाबा पेढे दाखवले, हे दाखवलं, ते जे ते तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये. आणि त्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा माझ्या चेहऱ्यावरची हसी खुशी, आमच्या घरामध्ये किती खुशीचं वातावरण
किती पैसे
किती हसत होतो आम्ही.
होतं. तरीही लोकांना वाटतं की आपलं तोंड पडलेलं आहे.
लोक सारखे म्हणत होते, हे मुलगा सांगतात पण किती हसायले, मुलगी सांगतात पण किती हसायले.
मी तुम्हाला हे नाही करतोय, मी तुम्हाला म्हणजे असं माझं हे दाखवत नाही आहे की मला वाईट वाटतंय वगैरे. मला वाईट कशाचं वाटलं ते देखील सांगतोय. मला तिथं बोलले, हालाकी त्याचा मुलगा असू द्या किंवा माझी मुलगी असू द्या, ते सेम आहे, जेंडर सेम असतंय.
नेमकं ते येत नाही ते
उगा तुम्ही त्याला रिकामं असं एवढं हे वाढवून ठेवू नका घेण्या देण्याचं.
काय
मला काही गोष्टी नाही पटत आणि ज्या नाही पटत तर ते नाहीच पटत.
येत नाही
आता तुम्हाला ह्याविषयी काय वाटते ते मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही बिंदास बोलू शकता.
येत
मी कमेंट्सला घाबरणारा माणूस नाही आहे. म्हणजे विजू भाऊला जेवढं वाईट वाटतं कमेंट्सचं की लोकांना वारंवार बोलता की तुम्ही कमेंट्स करू नका, मी तर बिंदास बोलत असतो, तुम्ही कमेंट करा, तुम्हाला जे वाटतंय ते करा. मोस्टली माझं कमेंट एखाद वेळेस बंद असलं तर तेही मी हे करतो. हे बघा नोटिफिकेशन पडले का, सगळ्यांच्या मनासारखे झाले, काही लोकांचे तोंडे पडले. राधिका विजय वराडे, आत्ता यूट्यूबची नोटिफिकेशन पडली परत, काय करू मी सांगा आता.
जाणार. पण
हां, तुझा काका वेडा झालाय का?
हां, विजू काका येडा झालाय का?
बुक नको करू, बुक नको करू.
असं नाही बोलू म्हणा.
परत बोलायला.
बुक केल्यावर आपण राहणार नाही.
व्हिडिओ टाकला आता, नोटिफिकेशन आली मला यूट्यूबची. लय अवघड आहे मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. जिकडून बोललो तिकडून प्रॉब्लेम, जिकडून नाही बोललो तिकडून भी प्रॉब्लेम. कैसा करेंगा मैं बताओ, मेरे से क्या चाहिए तुमको, क्या चाहिए मेरे से? मैं खुश हूँ या मेरा मुंह ऐसा गिरा के बैठू, बोलो, मेरे को समझ में नहीं आ रहा.
तू फोन लावून सांगणार आहे त्याला?
काय सांगू मी त्याला, तो ऐकायलाच पाहिजे त्यांनी.
असं काय टायटल टाकायला म्हणा, आम्हाला वाईट वाटायला ना.
मग आता मी काय करू आता सांग, ह्याच्या उपर करू काय?
उद्या बोलायला तर म्हणजे बाहेर घरात तर राहणार नाही.
आम्हाला वाईट वाटायला म्हणजे तो म्हणे मला मुलगा झाला म्हणून तुम्हाला वाईट वाटायला.
कशाला?
मग
हा, ते आपल्या काय ते काय भावकी एक काय?
हा,
शेवटी नातेमध्येच येतं ना.
ते आलो 2 मिनिटं पाणी उद्या काढत असतो दादा.
तर असा असेल तर विजू भाऊला मी आता फोन लावून तरी बोलणारच आहे.
पुन्हा आपण इथंच पण थांब. पाणी आण बरं, पाणी
हे तुला हातात घेऊ नको म्हटलं ना मी, आई ठेवून दे बरं.
चार बार ठेवायला लावते, चार बार काढायला लावते ते.
नाही नाही, द्यायचं नाही आता तिला, मी बोलल्याशिवाय द्यायचं नाही.
तिकडे ठेव ग, मागं ठेवते पडते.
हां, मी जेव्हा देईल तेव्हाच घ्यायचं काय, कळालं? हां. आणि गनिमत ठीक आहे, 3 मुली आहेत आमच्या घरी, त्यामुळं आम्ही त्यामध्ये हॅप्पी आहे. आणि मी सांगतोय जशा जशा मुली होत गेल्या आमच्या इथं तसे आमची तरक्की होत गेलेली आहे. आणि जा ना ऐक मामी काकू घेऊन जा.
गणेश.
हां, तरक्की होत गेलेली आहे.
पाणी प्यायचं का?
म्हणजे माझी तरक्की मी तुम्हाला तोंडाने नाही सांगू शकत.
का गो पाणी दे.
मला मुली झाल्यापासून माझी काय काय बदललेलं आहे. जेव्हा परी झाली तेव्हा माझं हे घर झालं होतं, जेव्हा मी आणलं होतं. सेकंड टाईम पिऊ झाली तेव्हा माझी गाडी झाली, परत माझं दुकान, हे सगळं काही ह्या मुलींमुळे झालेलं आहे. यूट्यूबवर व्ह्यूज असू द्या किंवा कुठला बिझनेस असू द्या, काही असू द्या, माझ्या मागं लक्ष्मीचा हात आहे आणि तो सगळ्यांनाच हवा असतो, तो कोणाला नको असतो नाही का. शेवटी माणसाला काय एक सुखी जिंदगी हवी असती आणि ती जर कधी मुलीमधून पण मिळत असेल तर मी हॅप्पी आहे त्यामध्ये, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. राहिला प्रश्न, मी असेही लोकं बघितलेले आहे ज्यांना 2-2 3-3 मुलं आहे आणि ते म्हणजे मी रात्री आता डोनेशन करायला जातो ना, तुम्हाला तर माहिती असेल, स्वस्त जालना ह्या पेजवरून मी 500 रुपयात नाही का दुकानदाराची व्हिडिओ बनवत असतो प्रमोशनचे, आणि ते 500 रुपये मी डोनेशन करत असतो गरीब लोकांना, ज्यांना गोरगरीब जे ज्यांना जेवणाची गरज असते रात्री, त्यांना स्टेशनवर बस स्टॉपवरती जाऊन जेवण देत असतो. तर त्यावेळेस मी त्याच्यासोबत चर्चा करतो ना, त्यावेळेस मला कळतं की त्यांना मुलं आहेत, मुली तर आहेच पण मुलं पण आहेत, पण मुलं सांभाळत नाही, घरातून काढून दिलेले, ते भीक मागताय.
पण सांभाळत नाही.
खूप सारे असे उदाहरण पाहिलेले माझ्या आजूबाजूला देखील आहे. आता मी त्याविषयी बोलत नाही कारण की तेही लोक आमचे व्हिडिओज बघतात. पण मला त्या गोष्टीचं वाईट वाटतं की मुलगा मुलगी तुम्ही जर कधी भेद करा तर ते त्यांच्या मनावर असं बसून जातं. आता मी जर काही माझ्या मुलीसमोर असं म्हणेन ना की मुलगा कॅपेबल असतो आईवडिलांना सांभाळण्यासाठी, तिला जर की लहानपणापासून सांगत गेलं ना, ती स्वतःला कमी समजते की मी माझ्या आईवडिलांना सांभाळू शकत नाही. हे फॅक्ट आहे, तुम्ही माना किंवा नका मानू.
पण मुलगा असो की मुलगी असो, हे दोन्हीही काही म्हणजे एवढं हे नाही आहे की ते सेमच आहे, तुम्ही कितीही म्हटले तरी. त्यामुळं माझा ह्याविषयी काही ओपिनियन आहे ते मला मांडायचं होतं व्हिडिओमध्ये, म्हणून मांडलेलं आहे. बाकी मी त्या कोमलच्या मम्मीच्या याच्या टेन्शनमध्ये तिकडं ऑपरेशन वगैरे व्यवस्थित होतं नाही होत, त्यामध्ये याचं कुठं खेंगटं मनात घातलं मला काहीच समजलं नाही बाबा. काय काही कुठून उडून येतं आणि ओम भाऊच्या अंगावर बॉम्ब पडते, मला कळतच नाही,
ते का चांगलं आपण सरळ रस्त्याने जातो ना, आपल्याला ते मागं वळतात.
काहीच समजत नाही मला. कधी कधी एवढं असं विचार करत असतो ना मी, आणि अचानक असं एक प्रॉब्लेम येऊन पडतो समोर, अरे हे काय झालं, हे कशामुळं, माझा काही संबंधच नाही. आत्ता मी वरती बसलेलो होतो, जस्ट व्हिडिओ दिसला, आत्ता नोटिफिकेशन आलं त्या व्हिडिओची. बापरे बाप, म्हणलं हे काय रे बाबा, कसं करावं, अवघड आहे मित्रांनो.
मग मग त्याने ते असं टाकलं, मग लोकांना आपल्यालाच धरलं, आपल्यालाच कमेटा चालू आहे.
आता एकच अपेक्षा आहे की तुम्ही सगळेजण मला समजून घेसाल, हीच एक अपेक्षा आहे. मी माझं मत मांडलेलं आहे. बाकी तुम्हाला काय वाटते त्याविषयी तुम्ही मला सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये. विजू भाऊचं सोडून द्या, मी त्यांना काही बोलत नाही आहे. त्यांना मुलगा झालेला आहे, मी कॉंग्रॅच्युलेशन म्हणतो, पेढे पण वाटलेले आहेत, तर ते विषय तर मी माझ्यासाठी सोडून दिलेला आहे. बाकी बघू, जाऊ द्या, काय बोला आता याविषयी मला काही समजत नाही कधी कधी, अवघड काम आहे.
तू तर म्हणला लाडू बिडू करून घे ना, आपले तोंड पडले म्हणते लोक म्हणते.
हा ना बाप्पा, तुम्हाला ते सांगायचं राहिलं, राधिका वहिनीला भेटायला जायचं तर आई काय म्हटली होती की नाही का आपण एका खारीक खोबरं घेऊन जाऊ. तिला काय म्हटलं, नाही म्हटलं तू इथं लाडू तयार कर, आपण लाडू तयार करून घेऊन जाऊ म्हटलं. तर आता ते
आता कॅन्सल झालं.
नाही नाही कॅन्सल कशाला, जाऊ ना पाहायला, असं थोडीच आपल्याला थोडी.
नाही बाय, लोक बोलायले ना आपल्याला,
हा बोलू दे ना, लोकांचं काय बोलत असते असं नातं थोडी.
माणसाचं मन खराब होते ना रे भैया.
हा ठीक आहे, नातं थोडी तोडता येत आई, नाही का. भेटायला जाऊ, काही प्रॉब्लेम नाही. पण विजू भाऊला एकदा मी त्याचे कान उघडणी करणार आहे. तो माझ्यापेक्षा मोठा असला तरी मी कान उघडणी करेन, त्याला सांगेल. हो मोठा आहे ना माझ्याहून, हा ना,
पप्पा मनीषा ताई बरोबर जाईल. हो का?
2 वर्षांनी मोठा आहे माझ्याहून.
मला वाटतं याच्यापेक्षा लहान.
नाही नाही लहान नाही, मोठा आहे तो. तर त्यांच्याकडे जातो आणि त्यांना मी सॉरी म्हणतो, माझ्या कोण काही चुकलं असेल तर मला माफ करा. आणि त्यांची विजू भाऊला त्यांना असं टायटल टाकलं, माझी काहीतरी चुकी झाली असेल, माझ्या व्हिडिओतून काही दिसलं असेल त्यांना तसं, म्हणून त्यांना तसं टायटल टाकलं असेल असं मला वाटतंय.
कोणाला मार म्हणतो सॉरी? हा विजू कशाला सॉरी म्हणतो? काय नाही, काय नाही चुकी.
बघू काय होतंय. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने. हे एवढे इथं काढून काढून ठेवलं तुम्ही, हे एवढं तोडून,
काड्या काड्या ठेवायच्या मग स्वयंपाकात रेसिपी बनवायची,
मग आता का चुलीवर करणार आहात का?
रेसिपी चुलीवर एक करणार नाही.
काय कमाल आहे बाबा. जाळी अलीकडे घेतली, पाणी गरम होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
जाऊ दे, आजचे दिवस बाहेरच राहू दे,
माकड आले तर
माकडं नाही आहे.
इथं कपडे धुणं आणि वाळू घालणं सोपं आहे का?
हम्म.
खालून जा, भिजलेले कपडे घेऊन या.
मशीन लावतच नाही भाई आता आम्ही.
हां हा का?
मशीन लावतच नाही. हम्म.
काही तर वरती आणायची मशीन.
जमते का?
हां, इथं लावून देऊ याला
बोर्ड
त्याला बोर्ड
बोर्ड करून त्याला.
आण ना.
कसं करा?
आण.
पण तुम्हाला दोन्ही घंटे वरतीच घालावं लागेल मग.
नाही मग बंद पडते ना, बंद पडते ना मग झाले की कपडे.
काही काही लोक लावत नाही का बाल्कनीमध्ये? आपली नव्हती तिकडे पुण्याला, बाल्कनीमध्ये होती ना.
बाहेर नव्हती का? हम्म.
झाडं अजून वरती आणायचीच राहिली, लावायचीच राहिले. माती काही भेटाय ना आम्हाला,
हम्म.
माती काही भेटाय ना झाड लावायला.
माती रोहिणींनी आणखी नागद.
हे वाडाचं झाड थंडीगार सावली देतं आम्हाला, पण याच्यामुळे आमचं ते पेरू झाड काही वाढत नाही. ते पार ते तिकडे गेलं, पण तरी वाढ
पार ते पेरूच झाड तोडून टाकायचं आता.
राहू दे, काय थोडती. आता पण किती मोठं झालं असतं ते.
त्याला वाढ कुठलून पैसे सावली नाही.
इकडे लावायचं या साईडला, या साईडला लावायचं एक छोटंसं मस्त झाड इकडे साईडला खाली पेरू गिरू मस्त मोठं होईन चांगलं.
हम्म? काय कशाचं टाइम लागला. ती लेप ठुत बी नाही. पानं पानं तोडते, तुळशी तुळस तर ठुत नाही ती लेप. म्हणजे परी ना
खाली पण बरं पाणीच होऊन जातं खाली पण धुवायचं म्हटलं तर.
खाली कोणी बोलत ते तरड दाखवलं तुला.
हां, काय जास्त गरम पाणी भेटत नाही काय? कसं काय
ही थंडी येणार भाऊ,
थंडीमुळे आम्हाला जास्त गरम पाणी भेटत नाही आहे.
थंडीमुळं. रोहिणीला डोकं धुवायचं होतं, मी म्हणलं धुऊ नको, पण नाही करत.
हां हां, उद्या आम्हाला कोमलकडे जायचं आहे. आज आत्या आणि ताई येत आहे.
मेहंदीचा व्हिडिओ कधी घेतो तू? मी लावली नाही तसं.
हा ना, घेऊन आज थांब ना, बघतो ना.
दुपारी आजी म्हणते मला यायचं.
हा
जागा कुठे जागा?
बघू ना आता, आजीला पण घेऊन जाऊ. आणि एकंदरीत असा विषय आहे. बाकी झाडं खूप वाढलेली आमच्या आजूबाजूला, रात्री भीती वाटते झाडाची.
रोहिणी एकटी राहीन का आजीला घेऊन?
मी आजी ठेवून मग रोहिणीसोबत, नाही तर रोहिणीला घेऊ सोबत,
मग मग एवढ्या जण बसत नाही ना रे,
ते पण आहे म्हणा.
गाडीत बसत नाही एवढे.
चला, आज बरंचसं काम आहे माझ्या मागं. उद्या तिकडे जायचं म्हणलं तर उद्या सुट्टी पडणार आहे, परवाची पण सुट्टी पडणार आहे. आता तो सगळे काम आज करावंच लागणार आहे.
हो, आज उशीर होणार आहे.
जाऊ हा ना, प्रमोशनचे सगळे व्हिडिओ शूट करून घेतो. चला, विजय भाऊचं द्या सोडून, काय काय नाही तर. चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी भेटेल तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. सगळ्यांना एकदा बाय बाय.